नमस्कार, नेहमीप्रमाणे आजचा देखील आपला व्हिडिओ खूप युजफुल या ठिकाणी होणार आहे. आपली जी रोजची कामे आहे ती अवघड कामे अगदी आपण सोप्या पद्धतीने या ठिकाणी करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. तर आपली पहिली टिप्स आहे कडधान्यासाठी. आता बघू शकता, आता पावसाचे दिवस आहे, असं थंडीच्या वातावरणामुळे काय होतं, ओलसर जागेमध्ये हे जे आपण कडधान्य ठेवतो त्याला कीड लागते, बूर येतो आणि जे कडधान्य आहे त्याला कीड लागल्यानंतर ते आपल्याला फेकून द्यावं लागतं, त्याचा आपण या ठिकाणी वापर देखील करू शकत नाही. तर बघू शकतात आपल्याला या ठिकाणी हे जे कडधान्य आहे मी हरभरे या ठिकाणी घेतले आहे, त्यामध्ये आपल्याला थोडीशी नॉर्मल कॉ तुम्ही किती जे कडधान्य घेणार आहे त्या अंदाजे तुम्ही या ठिकाणी हळद टाकू शकता. थोडीशी हळद आपल्याला या ठिकाणी त्या कडधान्यांना चोळून घ्यायचे आहे. मठ, मूग कुठलेही धान्य असो तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकतात. आणि अशा प्रकारे जर आपण हळद लावून ठेवली तर नक्कीच याला कीड लागणार नाही किंवा बुरशी देखील येणार आहे. तुम्ही या पद्धतीचा नक्कीच वापर करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. बघू शकतात अशा प्रकारे तुम्ही प्लास्टिकच्या बरणीत देखील हे कडधान्य ठेवलं तरीही ते खराब होणार नाही आणि मी सुद्धा अशाच पद्धतीचा याचा वापर करत असते. त्यानंतर आपली दुसरी टिप्स आहे, आता गौरी गणपतीचा सण तर जवळच येतो आहे आणि बऱ्याचदा आपल्याला हे वाती करण्याचं जे टेन्शन असतं ते खूप कंटाळा येतो आणि खूप वाती करायला देखील खूप कंटाळा या ठिकाणी येत असतो. विक दरवेळेस विकत वाती आणणं देखील परवडेबल नसतं, त्यामुळे आपण कापसाच्याच पद्धतीने या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने वाती करणार आहोत. तुम्ही बघू शकतात मी इथे एक अगरबत्ती घेतली आहे, त्याची फक्त आपल्याला जी दांडी असते तीच आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे मी अगरबत्तीचा जो भाग आहे तो काढून घेणार आहे आणि उरलेली दांडीच आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला एक जी गाळणी असते म्हणजे जी चाळण असते मोठी किंवा छोटी, तुमच्याकडे जी पण चाळण असेल त्या पद्धतीची चाळण तुम्ही घेऊ शकतात आणि अशा पद्धतीने आपल्याला कापूस या दांडीला लावून अशा पद्धतीने तुम्हाला हे गोल असं फिरून घ्यायचं आहे. बघू शकतात किती इझी वात या ठिकाणी तयार होते. हातावर ही वात तयार करायला गेलं की खूप वेळही जातो आणि खूप कंटाळाही येतो, परंतु या चाळणीच्या पद्धतीने जर तुम्ही वाती केल्या तर तुमचे काम नक्कीच सोपे होणार आहे. आणि ह्या चाळणीचा जो वरचा भाग असतो तो थोडासा ओबडधोबड असल्यामुळे या वातीला पटकन शेप येतो आणि वात देखील पटकन या ठिकाणी तयार होते. तुम्ही या पद्धतीचा वापर नक्की करा आणि तुम्ही कमेंट्स करून मला नक्की कळवा की तुम्हाला हा जो उपाय आहे हा या आधी माहीत होता की नाही, हे मला कमेंट्स करून देखील नक्की कळवा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला. ते बघू शकतात किती सोप्या पद्धतीने आपली ही रोजची कामे, अवघड कामे अगदी सोप्या पद्धतीने केली आहे. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे लसूण सोलण्यासाठी. आता बऱ्याचदा लसूण सोलायला गेलं की आपल्या हातांची आग होते, नखांमध्ये लसूण गेल्यानंतर नखं देखील तुटतात आणि बऱ्याचदा ज्या स्त्रिया असतात त्यांना लसूण सोलण्याचा फार कंटाळा या ठिकाणी येत असतो, परंतु ते जे आपलं रोजचंच काम आहे त्यामुळे ते तर टाळता तर येत नाही, लसूण तर सोलावंच लागतो. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने लसूण कोस कसा सोलायचा हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला देखील जो लसूण सोलण्याचा कंटाळा येत असेल तर नक्कीच उद्यापासून तुम्ही अशा पद्धतीने जर लसूण सोला सोलला तर तुम्हाला नक्कीच कंटाळा येणार नाही. बघू शकतात आपल्याला या ठिकाणी या लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या सेपरेट काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे पेन, जो की सर्वांच्याच घरी अवेलेबल असतो. तुम्ही कुठल्याही प्रकारचा पेन या ठिकाणी वापरू शकतात. मी या ठिकाणी एक पेन घेतला आहे आणि बघू शकतात पुढच्या साईडला तुम्हाला फक्त पेननी असं टोक टोचायचं आहे, जेणेकरून जो पाचोळा आहे, वरचं जे चिलटं आहे ते एकदम इझी यामधून बाहेर येतं आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने मी हा लसूण या ठिकाणी सोलून दाखवत आहे. फक्त आपल्याला जे पेनाचं पुढचं टोक आहे ते यामध्ये टोचायचं आहे, जेणेकरून जे लसणाचं जे छिलटं आहे ते लवकरच यापासून बाहेर म्हणजे साईडला होतं. बघू शकतात. जर तुम्ही अशा पद्धतीचा जर वापर केला तर तुमची जी रोजची कामे आहे ती अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकतात, ज्यासाठी आपण खूप पैसे पैशांचीही बचत या ठिकाणी करतो. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ कायम घेऊन येत असते. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.